अशी घटना जिंदगी सुद्धा झाली नाही. अहो, ही महापूर असला कसला आला.
खाऊ शकतो, पण आता महिना झाला आम्ही घरी, आम्ही काय करायचं आणि खायचं? जेवढं होतं तेवढं वर्षाचं धान्य केवळ साचून ठेवलेलं ते पाण्यात गेलं वाहून. आम्ही आता काय खायचं उद्या?
काय काय आणलं घरात येताना बाहेर?
काय नाही, हाताचे पांग पांघरून सुद्धा आणलं नाही बघ, काय नाही अंगावर एवढं झालं.
पण एवढ्या प्रमाणात पाणी येईल असं अपेक्षाच नव्हती. पाठीमागे दोनशे वर्षापूर्वी सुद्धा एवढं पाणी आलं नव्हतं म्हणून सांगतात आमची जुनी लोक.
काय काय घेऊन गेला बाहेर तुम्ही?
काय सुद्धा नाही. आमचे मालक गेले होते, फक्त हातरायचं पांघरायचं जेवढं लागून सासरा जनावर एक तर आमची गाय गेली, दोन बारकी होती ती सोडूच तर हातात हिसकावून गेली. मी तिला धरलंच नाही, माई मला वाटलं मी पण त्यांच्या मागं जाईन म्हणून मी गेले.
पुराच्या पाण्यानं भीतीवाले झाले त्या, तशी यांची मन सुद्धा ओली झाली. या जखमा आहेत ना मित्रांनो, ही कोणीच भरून काढू शकत नाही. आज प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी, हे पाणी पुसायला सरकार येणार नाही ना कुठली यंत्रणा.
पण अजून एकदा हे करायचं, जोम धरायचा, <laughs> मागायचं नाही.
हा महाराष्ट्रातला शेतकरी आहे मित्रांनो.
मागायची काय गरज आहे?